गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हे जग जर बघितलं तर आपण विविधतेने भरलेलं आहे. जिकडे तिकडे विविधता, म्हणजे माणसांमध्ये सुद्धा विविधता. आपण सगळे आहोत माणसंच, सगळ्यांना दोन डोळे, दोन कान, डोकं, हात, पाय, पण सगळे वेगवेगळे दिसतात. इतकी डायव्हर्सिटी आहे की एकमेकांचे थंब इम्प्रेशन सुद्धा मॅच होत नाहीत. डोळ्यांचा कॉर्नियाचा रंग सुद्धा मॅच होत नाही. कोणतेही दोन कॉर्निया कॉर्नियाचा आयरिसचा रंग सेम नसतो आणि कोणतेही दोन थंब इम्प्रेशन सेम नसतात. बघा किती चमत्कार आहे. आहेत सगळे माणसंच, पण कितीही विविधता आणि विविधतेने नटलेले ही जी सृष्टी आहे, कारण माणसाच्या मनाला वेगळेपणा लागतो, विविधता लागते. वरण भात खाल्ला तर आपलं पोट भरतं ना, पण फक्त वरण भातच खायला दिला तर आपल्याला जेवण आवडेल का? नाही. आपल्याला जेवणामध्ये पंचपक्वान्न पाहिजे, त्या जेवणामध्ये आपल्याला विविधता पाहिजे. आणि म्हणून भगवंताने त्या एकी एक भगवंताने विविधता निर्माण केली या सृष्टीमध्ये. सप्त रंग आहेत, तानापी ही निपाजा, अगदी वेगवेगळे. सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत जर आपण आकाशाकडे बघितलं तर तुम्हाला तुमच्या लक्षात येईल हजारो रंग छटा बदलतात. आकाश एकच आहे, पण त्या आकाशाचे वेगवेगळे रूप. सकाळी तुम्हाला वेगळं रूप दिसतं, दुपारी वेगळं रूप दिसतं, संध्याकाळी वेगळं रूप दिसतं, रात्री वेगळंच दिसतं. किती किती ही विविधता आहे. आणि हे जग फुल ऑफ कॉन्ट्राडिक्शनने भरलेलं आहे. कॉन्ट्राडिक्शन म्हणजे एका बाजूला मी म्हणतो एका बाजूला मी म्हणतो तो सर्व शक्तिमान आहे, सगळं करता करविता तो आहे. हे झालं एक वाक्य. बरोबर आहे की चुकीचं आहे? बरोबर आहे. आणि दुसऱ्या बाजूला मी म्हणतो तो शून्य आहे. शून्य म्हणजे काहीच नाही. हे वाक्य बरोबर आहे की चुकीचं आहे? ते पण बरोबर आहे. आणि दोघं वाक्य एकमेकांपासून कम्प्लीट विरुद्ध आहेत, कम्प्लीट विरुद्ध. एका बाजूला म्हणायचं तो सर्व शक्तिमान आहे आणि दुसऱ्या बाजूला म्हणायचं तो शून्य आहे. एका बाजूला माणसं सगळे एक आहेत आणि माणसं सगळे विविधतेने नटलेले आहेत. एका बाजूला माणुसकीचा धर्म एकच आहे, पण तू हिंदू आहे, हा मुसलमान आहे, हा ख्रिश्चन आहे. बघा, एका बाजूला मानवतेचा धर्म आणि दुसऱ्या बाजूला अनेक धर्म, आणि ते धर्म कमी होतेत की काय म्हणून हा काळा, हा गोरा, हा उंच, हा ठेंगणा, हा हिंदू, हा मुसलमान, हा ही स्त्री, हा पुरुष.
बघा ही विविधता. तो एकच आहे पण विविधतेने नटलेला आहे. अशी ही सृष्टी, असे ब्रह्मांड, कॉन्ट्राडिक्शन, फुल ऑफ कॉन्ट्राडिक्शन. आणि तसंच एक कॉन्ट्राडिक्शन आहे. एक वाक्य मी बोलतो, you are the creator of your own destiny. तुम्ही तुमचं तुम्ही तुमचे स्वतः भाग्य विधाते आहात. तुमचं भाग्य तुम्हीच निर्माण करू शकता. आणि ऍट the same time आपल्या लक्षात येतं, रस्त्यावरून चालताना खटकन ऍक्सिडेंट झाला किंवा कोणीतरी खटकन हार्ट अटॅकने मरून गेला, त्याने काय त्याच्या भाग्यामध्ये ते निर्माण करून ठेवलं होतं का? मग ऍक्सिडेंट का घडला? ऍक्सिडेंट का घडला? एका बाजूला म्हणायचं की you are the creator of your own destiny, आणि दुसऱ्या बाजूला ऍक्सिडेंट आणि अचानक काहीतरी घटना आणि काहीतरी गोष्टी घडतात. मग हे हे सुद्धा कॉन्ट्राडिक्शनच झालं. मग कोणीतरी आहे, कोणीतरी आहे जो ठरवतो कधी काय घडायचं. मग त्याला नाव दिलं काळ, आणि तो काळांचाही काळ महाकाळ, आणि त्या काळाला काळाच्या पुढे आपण जाऊ शकत नाही. काळ आला होता, आपण म्हणतो काळ आला होता, वेळ आली होती आणि तो गेला. चांगला होता माणूस. विषय लक्षात आला का तुमच्या? मग you are the creator of your own destiny and you can create whatever you want to create. हे जे मदत फाउंडेशन म्हणतं हे खरंय की खोटं आहे? खरं आहे, हे सत्य आहे. पण ऍट the same time आपल्या लक्षात येतं की आपण जे डिसाईड करतो ते तंतोतंत तंतोतंत होत नाही. माऊली प्रसाद ज्या पद्धतीने आपण आपण ठरवलं होतं की असं असं करायचं, नाही झालं. का नाही झालं? कोणती शक्ती कार्य करते? एक शक्ती आपल्या पुरुषार्थाची आणि दुसरी शक्ती भगवंताच्या कृपेची. लक्षात घ्या, या दोन शक्ती, दोन्हीही शक्ती आहेत, ही पण आणि ही पण, आणि दोन्हीही तंतोतंत सत्य आहे. आणि ह्या दोघं शक्ती ज्यावेळेस एकत्र येतात तेव्हा भविष्य निर्माण होतं. आणि या भविष्यात तुम्ही हवं ते निर्माण करू शकतात, याच्यात काहीही वाद नाही. पण या दोन शक्ती एकत्र येण्याची गरज असते. आणि एकत्र कधी येतील? ती ऑनेस्टी, ती ट्रान्सपरन्सी तुमची स्वतःची स्वतःशी असेल तेव्हाच. सेंट्रिपिटल फोर्स आणि सेंट्रीफुगल फोर्स हे दोन फोर्सेस आहेत. तुम्ही जर बघितलं की हे जग निर्माण कसं झालं, आधी काहीच नव्हतं, आधी काहीच नव्हतं, शून्य होतं. मग या शून्याला शून्याच्या शून्याच्या आत एक इच्छा जागृत झाली. ती पहिली इच्छा काय? की मी कोण आहे, मी कोण आहे. ही जी इच्छा आहे हीच ती शक्ती. आणि हा शिव शून्य आणि ही शक्ती स्वतःला जाणून घेण्याची, मी कोण आहे. मग लक्षात येतं की मी आनंद स्वरूप आहे, मी प्रकाश स्वरूप आहे. ही शक्ती, प्रकाश, आनंद, मी आनंद आहे, मी प्रकाश आहे. आणि माझ्या आजूबाजूला काय आहे? दुःख आहे, माझ्या आजूबाजूला अंधकार आहे. ही गोष्ट त्या शून्याच्या लक्षात आली. तो शून्य आता एकटा नव्हता, तो शून्य आता शक्ती सोबत होता. आणि म्हणून शिव आणि शक्ती एकत्र आली. आणि मग या शक्तीने, या प्रकाशाने, प्रकाशाचा जो स्पीड होता, स्पीड म्हणजे शक्ती, प्रकाशाचा स्पीड तीन लाख किलोमीटर पर सेकंद. आणि या तीन लाख किलोमीटर पर सेकंदने या प्रकाशाला स्वतःला एक्सपांड केलं, एक्सपांड केलं, एक्सपांड केलं. जेव्हा तो एक्सपांड होत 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 गेला तेव्हा त्या अंधारात अंधाराचा नायनाट होत होता. बघा, प्रकाश जिथं जिथं जाईल तिथं तिथं अंधाराचा नायनाट होईल. पण तो अंधार, तो फोर्स आणि हा फोर्स एकत्र आल्यामुळे त्या प्रकाशाचा स्पीड हळू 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 कमी होत गेला. आणि जसा स्पीड कमी होत गेला तसा त्या प्रकाशापासून आकाश, वायू, जल आणि पृथ्वी, पृथ्वी म्हणजे पदार्थ निर्माण झाला. बघा, एखादा पदार्थ जर आपण प्रकाशाच्या वेगाने जर फेकला, त्याला तेवढा स्पीड दिला प्रकाशाच्या वेगा इतका, तर त्याचं रूपांतर प्रकाशात होऊन जातं. एखादा दगड जर तुम्ही तीन लाख किलोमीटर पर सेकंद या स्पीडने जर फेकला तर जसा उल्कापात होतो, जसा तो पेटायला लागून जातो, पेटून जातो, त्या घर्षणामुळे तो पेटून जातो. लक्षात येतंय का? तर मग ह्या प्रकाशाचं स्थूलीकरण म्हणजे पदार्थ. या प्रकाशाचा स्पीड कमी केला की पदार्थ शेवटी आहे तो पण प्रकाशच, शेवटी आहे तो पण प्रकाशच. अगदी तसंच हे स्थूल शरीर आणि तो आत्मा, आत्मा प्रकाश स्वरूप, ज्ञान स्वरूप, आनंद स्वरूप आणि हे स्थूल शरीर. म्हणजे या स्थूल शरीराचा जर आपण स्पीड वाढवला आणि या शरीराला जर प्रकाशाच्या वेगाने आपण स्पीडअप केलं तर याचं रूपांतर कशात होईल? प्रकाशात होईल.
म्हणजे आत्म्यामध्ये होईल. आणि दररोज आपण जेव्हा ब्रह्म ज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया करतो तेव्हा या शरीराची शरीराचे व्हायब्रेशन्स वाढवतो. लक्षात घ्या, वात पित्त कफ बॅलन्स होतात आणि मन निर्विचार व्हायला लागतं. आणि हळू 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 आपल्या या शरीराचा आणि आपल्या या मनाचे व्हायब्रेशन्स इतके वाढतात की आत्मा आणि शरीर, आत्मा शरीर आणि मन कंप्लीट एका बॅलन्स मध्ये आणि कंप्लीट एका अलाइनमेंट मध्ये येतं. शरीर, मन आणि आत्मा याच्यात काहीही फरक राहत नाही आणि मग ते अवधूत होतात. साईबाबा, गजानन महाराज यांच्या यांच्या शरीरातून जर असे बंदूक मा बंदुकीची गोळी मारली तर ती अशी आरपार निघून जायची शरीरातून. त्यांच्या शरीराला शरीराला ती भोक पाडू शकत नव्हती. का? कारण शरीर, मन आणि आत्मा एक अलाइनमेंट झालेली आहे. लक्षात घ्या, हे पॉसिबल आहे का? Yes, it is possible. Yes, it is possible. Raise your vibration. तुम्ही तुमचे व्हायब्रेशन एवढे वाढवले पाहिजेत, तुमचं अंतःकरण इतकं शुद्ध केलं पाहिजे की तो आणि मी एकच आहे. हा भाव सतत, हे एका एकाएकी शक्य होणार नाही, होतही नाही. याच्यासाठी लागतो सतत अभ्यास, सतत अभ्यास, बनत बनत बन जाए. You are the creator of your own destiny and you can create whatever you want to create. हे हे जे वाक्य आहे हे तंतोतंत सत्य आहे, तंतोतंत सत्य आहे. आणि हे सिद्ध करण्याकरता एका कंपनीने एका कंपनीने तिच्या एम्प्लॉईजला एम्प्लॉईजवर एक प्रयोग करायचं ठरवलं. आणि त्या जो त्यांचा सीईओ होता त्यांनी डिक्लेअर केलं की सकाळी सकाळी ज्यावेळेस सगळे एम्प्लॉईज कंपनीत आलेत, ऑफिसमध्ये आलेत, तेव्हा त्यांनी बाहेर नोटीस बोर्डवर नोटीस लावून ठेवलेली होती की कळवण्यास अत्यंत दुःख होत आहे की आपल्यामधील आज एका व्यक् एक व्यक्ती आपल्याला सोडून गेलेली आहे आणि ती व्यक्ती तीच होती जी तुमच्या प्रगतीला मारक होती. आजपर्यंत ज्या व्यक्तीने तुमची प्रगती होऊ दिली नाही, तुमच्या कार्यात अडथळा निर्माण केला, त्या व्यक्तीचा आज मृत्यू झालेला आहे. असा नोटीस बोर्डवर नोटीस लावला आणि सर्वांनी आपल्या ऑडिटोरियम मध्ये या आणि त्या मृत व्यक्तीतला श्रद्धांजली व्हा. तिथं ते ताबूत म्हणजे तो कॉफिन तो ठेवलेला आहे, तिथं फुलं आणि श्रद्धांजली वाहून आपण दोन मिनिटं मौन पाळूया आणि निघूया. सगळ्यांनी रांगेत येऊन श्रद्धांजली वाहण्यासाठी रांग लावली. तिथं ऑडिटोरियम मध्ये एक ताबूत ठेवलेला होता आणि सगळ्यांचे लाईन मध्ये आले, सगळ्यांनी ती नोटीस वाचली, सगळ्यांना वाईट वाटलं की वाईट वाटत होतं, पण ऍट the same time काहींच्या मनात आनंद पण होत होता आणि क्युरिओसिटी पण होती. बघा, जे लाईन मध्ये लोक होते त्यांच्या मनात की साला माझ्या प्रगतीला मारक व्यक्ती कोण होती, साला कोण गेली असेल, बरं बरं झालं, कोण बरं गेलं तर चांगलंच झालं, असा काही काहींच्या मनात विचार येत होता. आणि ती लाईन पुढे पुढे सरकत होती, पुढे जात होते, काही लोक दर्शन घेऊन येत होते आणि अगदी बाहेर आल्यानंतर त्यांचे तोंड पडलेले दिसत होते की आपल्या स्वतःच्या घरातलाच कोणीतरी मरून गेलेला आहे की काय, असा त्यांच्या चेहऱ्यावर भाव होता. कोणी काही बोलत नव्हतं. रांगेत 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 जाता जाता एक व्यक्तीचा नंबर आला आणि त्याला मनातून खूप कोण आहे साला आपण बघायचंय, माझ्या आजपर्यंत मी इतकं काम केलं, एवढे कष्ट केले, माझ्या आजपर्यंतच्या प्रगतीमध्ये माझ्या प्रमोशनच्या आड कोण येत होता ते मला बघायचंच आहे. त्याच्या मनात एकदमच जास्त क्युरिओसिटी होती, क्युरिओसिटी होती आणि राग पण होता. कोण होता तो व्यक्ती जो माझ्या प्रगतीला अडथळा आणत होता? जेव्हा ही व्यक्ती आत गेली, त्याने तो ताबूत बघितला आणि त्या कॉफिनमध्ये डेड बॉडी नव्हती, त्या कॉफिनमध्ये डेड बॉडी नव्हती, तर तिथे एक खाली आरसा लावलेला होता आणि तिथे स्वतःच तोंड होतं. स्वतःच तोंड बघितलं त्याने आणि स्वतः बघितल्यानंतर याला राग आला आणि तिथे समोर एका नोटवर लिहिलेलं होतं, ओरडू नकोस, तुझ्या प्रगतीला मारक तूच स्वतः आहेस. ओरडू नकोस, रागावू नकोस, तुझ्या प्रगतीसाठी तूच स्वतः अडथळा आहेस, तो अडथळा दूर कर. म्हणजे या स्टोरीमधून आपल्याला हेच समजून घ्यायचं आहे की आपणच स्वतःच्या प्रगतीला मारक ठरतो. कसं? हे हा गुंता एका बाजूला एका बाजूला असं दोन थॉट्स आहेत की एका बाजूला माझ्या हातात काहीच नाही, सगळं करता करविता तो आहे आणि तो जसं करेल तसं होईल, ठेवले अनंते तैसेची राहावे, चित्त असू द्यावे समाधाने. एका बाजूला हे म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला म्हणायचं you are the creator of your own destiny and you can create whatever you want to create. एक सेंट्रिपिटल फोर्स आहे आणि एक सेंट्रिफ्युगल फोर्स आहे, लक्षात घ्या. एका बाजूला पुरुषार्थ आहे आणि एका बाजूला भगवंताची कृपा आहे आणि या दोन गोष्टी एकत्र जिथं जिथं येतात तिथंच तिथंच भविष्य घडतं, तिथंच पुरुषार्थ घेतं आणि तिथंच कर्तृत्व जन्मास येतं. मदत फाउंडेशनला असं कर्तृत्व निर्माण करायचंय. कर्तृत्ववान बल सागर भारत होवो, विश्वात शोभुनी राहो. ही जी उक्ती आहे, हा राष्ट्रवाद आहे, हे जे राष्ट्रप्रेम आहे, हे सर्वांच्या हृदयात जागृत करायचं आहे. ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. जेवढं आपल्याच्याने शक्य आहे या अंधाराला दूर करण्याचा प्रयत्न करण्यासाठी आपण हा ज्ञानाचा दिवा आपल्या अंतःकरणात पेटवला पाहिजे. आणि सद्गुरूच्या कृपेने, ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊली सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराजांच्या कृपेने या दिव्याला तेवत ठेवलं पाहिजे, जेणेकरून जेणेकरून या विश्वातील अंधकार दूर करण्यासाठी आपण काही ना काही खारीचा वाटा आपण उचलू शकू. तुमच्या सर्वांच्या हृदयात हे ज्ञान प्रकट व्हायला पाहिजे. तुमच्या सर्वांचा पुरुषार्थ जागृत व्हायला पाहिजे. आणि आपल्या सद्गुरूची कृपा तर पावसासारखी नित्य बरसत आहे, ती ग्रहण करण्याची शक्ती आपल्याला प्राप्त झाली पाहिजे. या शुभेच्छेसह आजच्या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.